राज्यभरात गाजलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या आर्थिक घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांची न्यायासाठीची वाटचाल थांबली नव्हती. मात्र नुकतेच औरंगाबाद खंडपीठाच्या महत्त्वपूर्ण निकालामुळे या वाटचालीला नवा उजेड मिळाला असून ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्याची माहिती ॲडव्होकेट अविनाश आवटे यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यातील परतूरचे भगवान श्रीरंगराव खंडागळे व अन्य सुमारे दीडशे ठेवीदारांनी संयुक्तपणे दाखल केलेल्या फौजदारी रीट याचिकेवर उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने सुनावणी करत ठोस आदेश दिला. या आदेशानुसार जालना जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक उत्तरदायी क्रमांक चार व जिल्हाधिकारी उत्तरदायी क्रमांक आठ यांनी दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ठेवीदारांकडून दाखल करण्यात आलेल्या अर्जाचा निर्णय आठ दिवसाच्या आत द्यावा असे स्पष्टपणे नमूद करण्यात आल्याचे ॲडव्होकेट आवटे यांनी सांगितले. सादर केलेल्या अर्जात ठेवीदारांनी चार प्रमुख मागण्या मांडल्या होत्या, त्या याप्रमाणे: एक, एम पी आय डी कायद्यानुसार कलम पाचमधील तरतुदीप्रमाणे सक्षम अधिकारी यांची नियुक्ती करण्यात यावी. दोन, ज्ञानराधा व कुटे समूहाच्या मालमत्ता सहप्रवर्तक, संचालक, भागीदार, व्यवस्थापक किंवा सदस्य या सर्वांच्या जंगम व स्थावर मालमत्ता त्वरित जप्त करण्यात यावी व ठेवीदारांचे ठेवी त्वरित एम पी आय डी कायद्याच्याप्रमाणे वितरित करण्यात याव्यात. तीन, भविष्यात असे प्रकार होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी काढलेल्या परिपत्रकाच्या अनुषंगाने त्वरित कारवाई करण्यात यावी. चार, ज्ञानराधा आणि कुटे समूहाच्या सर्व आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करण्यासाठी एक स्वतंत्र तपासणी समिती गठीत करण्यात यावी व दोषी व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन देखील कोणतीही कारवाई झालेली नव्हती. त्यामुळे फिर्यादीच्या वतीने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे फौजदारी रीट याचिका दाखल करण्यात आली होती. सदरील याचिका ॲडव्होकेट अविनाश आवटे व त्यांच्यामार्फत एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आली होती. केवळ आठ दिवसात म्हणजेच एकोणतीस एप्रिल रोजी न्यायालयाने यावर निकाल देत ठेवीदारांच्या बाजूने स्पष्ट आदेश दिले. याचिकेदरम्यान ॲडव्होकेट अविनाश आवटे यांचे सहकारी ॲडव्होकेट गजानन क्षीरसागर यांनीही प्रभावी बाजू मांडली. त्यांना ॲडव्होकेट ऋतुजा जगताप, ॲडव्होकेट सचिन कुंटे यांनी सहकार्य केले. शासनाच्या वतीने ॲडव्होकेट ए डी वांगे यांनी प्रतिवाद सादर केला. न्यायालयाने सुनावणी दरम्यान स्पष्टपणे नमूद केले की ठेवीदारांच्या अर्जावर आठ दिवसाच्या आत म्हणजेच सात तारखेपर्यंत निर्णय देणे.
आहे. यामुळे या आदेशाला विशेष गांभीर्य प्राप्त झाल्याचे ॲडव्होकेट आवटे यांनी सांगितले. या निकालामुळे संपूर्ण ठेवीदारांमध्ये आशेचा किरण जागृत झाला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून न्यायासाठी लढा देणाऱ्या हजारो ठेवीदारांना प्रथमच हायकोर्टाच्या माध्यमातून कायदेशीर आधार मिळाला आहे. ॲडव्होकेट आवटे हे या प्रकरणात विशेष प्रयत्न करत असल्याचे सांगितले जात आहे. या निकालामुळे शासन यंत्रणेला जबाबदारीने आणि तत्परतेने कारवाई करावी लागणार आहे. ठेवीदारांच्या पैशांची परतफेड, दोषींवर कारवाई आणि मालमत्ता जप्तीची प्रक्रिया यामध्ये आता गती येईल अशी ठेवीदारांची आशा आहे. या प्रकरणात आता पुढील कारवाईला वेग येईल आणि हजारो ठेवीदारांना अखेरचा न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.